करतोस. म्हणजे जसं टीजरमध्ये तुझा डायलॉग पण आहे, ह्यांनी केलं म्हणून मी नाही केलं, त्यांनी केलं म्हणून मी नाही केलं. मला प्रश्न हा विचारायचा की जी दोन माणसं आता इथे उभी आहेत त्यांनी कोणती एक गोष्ट केली तर तू डेफिनेटली डोळे झाकून ती गोष्ट तशीच्या तशी करशील.
नमस्कार. हो, या प्रश्नाचं उत्तर देतो, पण माझ्यासाठी साडेमाडे तीन आणि पुन्हा एकदा साडेमाडे तीन ही खूप नॉस्टॅल्जिक गोष्ट आहे. कारण मी आणि कुशल बद्रिके, मी भरत सरांबरोबर काम केलेलं, मी मकरंद सरांबरोबर काम केलेलं, पण माझंही ड्रीम कम ट्रू होतं जे मला महाराष्ट्र भूषण पद्मश्री अशोक सराफ सरांबरोबर काम करायची संधी मिळणार होती. आणि माझं स्वप्न होतं की स्वर्गीय लक्ष्मीकांत बेर्डे सरांबरोबर काहीतरी काम करायची संधी मिळेल का. आणि साडेमाडे तीन मध्ये अशोक सराफ सर, भरत सर आणि मकरंद सर एकत्र असणार होते, तेव्हा ही संधी कोणी सोडणार नव्हतं. आणि त्यात मला पूर्ण सपोर्ट केला होता भरत सरांनी, सिद्ध्या तू करायचा पिक्चर सिद्ध्या. आणि मला खूप बरं वाटलं होतं की अंकुशदांनी मला त्या सिनेमात तसा प्लेस केला होता. म्हणजे सचितदा अंकुशदा सांगायचे, मी काही नाही, तुम्ही साडेमाडे तीन जर पाहिलात तर ह्या तिघांचा सीन चाललाय तर मागे कुठेतरी मी गाडी धुतोय, पण मला ना ते मला प्राऊड फील व्हायचं की ह्या तिघांबरोबर एका फ्रेममध्ये मी कुठेतरी मागे तरी आहे. आणि अमित फाळके दादाचे विशेष आभार, कारण एकदा घरी भेटलो होतो त्यांच्या मी सगळे, आणि तेव्हा अमितदा म्हणाला होतं की सिद्ध्या, ज्या पद्धतीने या तिघांबरोबर तू दिसलायस ना, I am proud of you. ते इंग्लिश खूप बोलतात तुम्ही, I am proud. आणि मला ते खूप, मला खूप भारावलेपणाची गोष्ट की येस, माझं काहीतरी छोटं मोठं जे काही काम झालं ते त्या सिनेमात खूप छान झालंय. कट्टू इतक्या वर्षांनी जेव्हा सिनेमाचा दुसरा भाग येतो किंवा पुन्हा एकदा साडेमाडे तीन येतो, तेव्हा मी मटका किंगचं शूट करत होतो, आमचं येरेर शूट चाललेलं, तारखा खूप अशा वर खाली वर खाली, आणि त्यात ते कसं करायचं. आणि मला ही फिल्म मिस करायची नव्हती. मला हे तीन जे आपल्या मराठी इंडस्ट्रीतले हे गोल्ड, हे सोनं आहे सोनं, ह्या सोन्यांबरोबर पुन्हा एकदा ती मुवमेंट त्या कशा तरी डेट ऍडजस्ट झाल्या होत्या. आणि मी माझ्यासाठी एक माणूस खूप आहे ज्याची मी खूप बोलतो. मी भरत सरांना सांगितलं, भरत सर काय करू? मला भरत सरांनी पुन्हा तीच गोष्ट सांगितली, सिद्ध्या पिक्चर सोडू नको, तू काही कर. आणि यावेळेला मला अंकुशाचं कौतुक करायचंय वेगळ्या पद्धतीने की सिद्ध्या आपलाय. यावेळेला बाकायदा ते त्यांना नरेशन दिलं, मला गरज नाही माझ्यासाठी नरेशनची की मी आपण करूया, नाही नाही तू सिनेमा एक तुझा एक पर्स्पेक्टिव्ह मिळेल. मला वाटतं की ना आता पुन्हा एकदा साडेमाडे तीन करताना जेवढे ते पहिला भाग करताना होते त्याच्यात तिप्पट ते हा भाग करताना खूप अलर्ट आहे की आपल्याला काय मांडायचंय. सेटवर गेल्यानंतर जेव्हा माझा आणि भरत सरांचा पहिला सीन झाला, डबिंगला मी डब करताना मी सरांना तेच म्हणालो की अंकुश सरांना की ह्याच्या आत्ताच आम्ही भरत सरांनी मी सखाराम मंचेकर आणि मारुती कदम ही दोन पात्र केली.
पण तो मदनदा आणि तो बबन, हे एवढं इनोसन्स ह्या दोन कलाकारांमध्ये आहे हे आम्हाला पुन्हा एकदा कळत होतं. कारण सेटवर पण अंकुश दादा हे छान आहे, जसं मकरंद सर म्हणाले ही जागा छान आहे पण ती द्यायची ही जागा नाही असं ते <laughs> सांगायचे. पण आत्ता कळतं की तो जो इनोसन्स आहे ना आज त्या ह्या सिनेमाचं फ्रेशनेस काय, त्याचा साधा सोप्पा त्या तीन भावांची गोष्ट आणि त्या भावांच्या त्या परिवारात आपण घुसणं, तर ते मात्र त्यांनी तसंच ठेवलं आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. मी कुशलच्या वतीने पण इथे बोलतो, कारण आम्ही दोघं खूप गप्पा मारायचो की आपण Bharat sir, Makarand sir, Ashok Saraf sir यांच्या पिक्चरमध्ये आहोत. तर आज कुशलला पण मिस करतो इथे आणि अरुण नलावडे सर मस्त बघत होते, त्यांचं नाव घ्यायचं होतं. तर ही खूप नॉस्टॅल्जिक गोष्ट आहे आणि आजही हा सिनेमा यायची मीही तितकीच वाट बघतोय जितकी माझ्यावर सगळे प्रेक्षक बघतायत. धन्यवाद.
आता माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
येस, तुझ्या प्रश्नाचं उत्तर हे आहे की मला एकतर मकरंद अनासपुरे या माणसाचा आणि अभिनेत्याचा हजर जबाबीपणा हा मला खूप आवडतो. ते इन्स्टंट आहे, म्हणजे त्यांनी आता ऍडिशनसाठी माझ्याकडे बघितलं असेल, पण विनोद इन्स्टंट केवढा असावा, पटकन मॅगीपेक्षाही फास्ट तो असेल तो मकरंद अनासपुरे सरांचा आहे. आणि भरत जाधव सर, अंकुश चौधरी सर यांच्याबद्दल एकच गोष्ट आहे जे मला नेहमी सांगतात, भरत सर मला कॅमेरासमोर कॅमेरा नंतरही, स्वर्गीय विजय चव्हाण सरांनी त्यांना हात दिला ते पुढे आले, आम्ही तुला हात दिलाय तू पुढे आलास, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा अशा कलाकारा हात दे तो पण पुढे येईल, हे मात्र मी त्यांचा भरत ठेवतो. आणि हेच आहे, हा साधेपणा आहे. आणि सचिता अंकुशदा दोन्ही या दोघांनीही, म्हणजे दोघंही माझ्याबरोबर काम करतात. माझ्या इंटर कॉलेजिएटचे पहिले दिग्दर्शक हे सचित पाटील सर होते आणि 3:30ला अंकुश दादा. आणि जानेवारी खूप स्पेशल आहे कारण अंकुश दादा बर्थडे आहे, त्यामुळे या जानेवारीत धमाका होणार आहे.
क्या बात,
आणि मला खूप बरं वाटतं, मला इथे राहणं, इथे असणं, ह्या फ्रेममध्ये राहणं, ती फ्रेम माझ्यासाठी खूप महत्वाची आहे आणि मी ती सोडली नाहीये, मी ते मनापासून करण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.
क्या बात आहे. I think खरंच ही फ्रेम सोडण्यासारखी नाहीच आहे.